बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर खामगाव विधानसभा क्षेत्रातील दोन हजार तीनशे पासष्ट कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सहा ऑक्टोबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जाणारा जिगाव सिंचन प्रकल्प अतिशय वेगाने पूर्णत्वाकडे नेत आहोत. तर हा प्रकल्प आणि वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पांमुळे खामगावांमधील गावे पाणीदार होणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी येणार, एक गुंठा जमीनपर्यंत पाणी पोहोचणार असल्याचा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना दिला. या सोहळ्याला केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर, माजी आमदार चैनसुख संचेती, माजी आमदार विजयराज शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उमाताई तायडे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, भाजपा जिल्हा प्रमुख सचिन बापू देशमुख आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. खामगाव शहराचे चित्र बदलत आहे, रस्ते विकास कामे होत आहेत. तालुक्यातील पांदन रस्त्यांसाठी मार्चच्या बजेटमध्ये पंचवीस कोटी देणार असल्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री यांनी कार्यक्रमात दिले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह शेख अझीज, खामगाव.
आजचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की जेव्हा आकाश भाऊ निवडून आले त्यावेळी आकाश भाऊंना लोक वजनदार आमदार म्हणायचे. त्याच्यानंतर त्यांनी काम केलं आणि त्यांचं काम पाहून लोक त्यांना दमदार आमदार म्हणायचे. आजपासनं आकाश भाऊंचं नाव पाणीदार आमदार म्हणून या ठिकाणी होणार आहे, कारण या मतदारसंघाचं चित्र त्यांच्या नेतृत्वामध्ये बदलतं आहे. एकीकडे जिगावमुळे मोठ्या प्रमाणात मतदारसंघाची गावच्या गावं ही या ठिकाणी पाणीदार होणार आहेत आणि ज्याचा उल्लेख मगाशी झाला, ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं दोन हजार चौदा साली आणि त्यानंतर आपण जिगावला मोठ्या प्रमाणात चालना दिली आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जर काही केला तर धरण तर बांधायचंच, पण शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाईपलाईनद्वारे पाणी घेऊन जायचं, शेतकऱ्याला थेट बांधावर पाणी नेऊन द्यायचं, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. आज सात हजार कोटी रुपये आपण जिगाव प्रकल्पाकरता या ठिकाणी दिले आणि त्याचं काम अतिशय वेगानं आपण पूर्णत्वाला नेतो आहोत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून खामगाव मतदारसंघामध्येही आज आपण केलेल्या भूमिपूजनामुळे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाईपलाईननं पाणी येणार आहे. आणि सोबतच माननीय भाऊसाहेबांच्याच काळात समुद्रातलं शिवस्मारक झालं पाहिजे अशी इच्छा आहे, त्यांच्या इच्छेचा सन्मानच आहे आणि निश्चितपणे हे स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे.
हो, थांब ना.
केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे. काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
बढिया. मस्त रे.
आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करू.
सर, शरद पवार म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण अ, त्याची मर्यादा वाढवावी.